घटस्थापनेसाठी आपण पूर्वतयारी करून घ्यायची असते. तर ते का करायची, तर काय असतं, घटस्थापना करताना गडबडीत एखादी वस्तू राहून जाते आणि मग त्याला वेळ लागतो. त्यामुळं आपण घटस्थापनेच्या वेळेस ह्या सगळ्या वस्तू सगळ्या अशा मांडून ठेवायच्या आहेत आणि आपल्याला लक्षात राहील असं करायचं आहे. तर प्रथम घ्यायची आपण वावरी. वावरी म्हणजे शेतातली काळी माती. काळी माती ही चाळून आपण घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण सप्तधान्य घ्यायचं आहे. सप्तधान्य तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते सप्तधान्य घ्या. सप्तधान्यानंतर तुम्ही जी तुम्ही पत्रावळी करणार आहे, ज्या ह्याची पत्रावळी करणार आहे त्या झाडाची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि ती पानं आपण त्याची पत्रावळी करायची आहे. आणि ही खाऊची पानं आहेत. खाऊची पानं आपल्याला ह्याला पूजेसाठी लागतात. त्यात देवसुद्धा पूजायचे असतात. अशा प्रकारे आरतीचं ताट करायचं आहे. आरतीचं ताट झाल्यानंतर पंचामृत. पंचामृत हे आपल्याला अभिषेकासाठी लागतं. सनातनचं धूप आहे, अगरबत्ती आहे. अगरबत्तीनंतर जो आपण नंदादीप तेवत ठेवणार आहे 10 दिवस, तो नंदादीप आहे. त्याच्यासाठी लागणारं तिळाचं तेल आहे. तर कापूर हा तुमचा सनातनचा कापूर आहे, सनातनचं कुंकू आहे, सनातनची उदबत्ती आहे, सनातनचं धूप आहे. हे पंचामृत झाल्यानंतर हे तुमचं आरतीच्या ताटामध्ये तुम्ही तुपाचा दिवा, 2 तुपाचे दिवे करायचे आहेत. हळदी कुंकूसुद्धा तुम्ही हळदी कुंकू सनातनचं कुंकू वापरायचं आहे आणि हळद मात्र तुम्ही तुमच्या घरात खातो ती हळद वापरायची आहे. अशा प्रकारे हे सगळं तयार करून ठेवायचे आहेत. 2 वाती आहेत, त्यामध्ये एक वात मोठी करून घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर आपण गेदवस्त्र एक तयार करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण हे आता पत्रावळी घेऊन त्याच्यावर वावरी टाकली होती. वावरी टाकून मध्ये हे भांडं ठेवलं आहे. आमच्याकडं तांब्याचं भांडं असतं, काहींच्या घरामध्ये मातीचं मडकं असतं, त्यालाच घट म्हणतात. आणि त्या ज्याच्या त्याच्या पद्धतीनं परंपरेनुसार करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण वावरी घेतली, त्याच्यावर थोडंसं धान्य टाकलं, मग आता त्याच्यावर पुन्हा वावरी आपण हे करतो आहे. असं आपण हे 3दा करायचं आहे. कारण मध्ये जी धान्य आहे ते वरच्यावर उगवलं की मग ते त्याचं रोप असतं ते पडून जातं. त्यामुळं जरा थोडेसे खालून यायला, माती खालून आलेलं रोप जे असतं ते चांगलं होतं आणि त्यामुळं <coughs> घट असा भरून येतो. म्हणून आपण हे करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे तिसऱ्यांदा केलेलं आहे. त्याच्यावर पुन्हा आपण वावरी टाकायचे, वावरीनं ते पूर्ण हे करून घ्या, म्हणजे सगळं झाकून घ्यायचं आहे. आणि मग आपण आता ही घटस्थापना करण्यासाठी आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये त्याला जागा करून त्याच्यावर एक वस्त्र अंतरायचं आहे. ते वस्त्र अंथरून हा आपण जो आता तयार केलेला जो घट आहे तो घट त्याच्यावर ठेवायचा. त्यामध्ये आपण आता जे पुढचं काय करणार आहे ते आपण त्या विधीप्रमाणे तुम्ही पहा. तर अशा प्रकारे हे करायचं असतं. सप्तधान्य महत्त्वाचं आहे. सप्तधान्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा आणि सगळ्यात महत्त्वाची करडी लागते. करडीबरोबर तुम्ही जवस, म्हणजे तुमच्याकडे जे सप्तधान्य असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे करायचं. हे खाली तुम्हाला दिसतं ते गेज वस्त्र केलेलं आहे मोठं देवीला घालायला, आणि ती जी लांबडी वात आहे ती वात नंदादीपासाठी आहे, ती 10 दिवस वात टिकली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे सगळी पूर्वतयारी करून घेतली ना एकदा, म्हणजे मग आपल्याला कोणताही त्रास होत नाही आणि मग आपल्याला जी आपली पूजा मांडताना किंवा आपण तो घट बसवताना कोणताही त्रास होत नाही. त्यामुळं आपण हे सगळं करून बसायचं आहे. तुमच्याकडं तुळजाभवानीचा टाक असेल, तुळजाभवानीचा फोटो असेल, तुळजाभवानीचं मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे आणि ती कशी पूजा करायची, काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर आपण नित्यदेवाची जी पूजा आहे ती नित्यदेवाची पूजा कशी करायची त्यासाठी मी पानं आणलेली आहेत, ते तुम्हाला पानं दिसली तर प्रत्येक देवाच्या आसनाच्या खाली तुम्हाला एक पान ठेवायचं आणि त्याच्यावर देवाची स्थापना करायची आहे. देवाला अभिषेक घालायचा पंचामृताचा, पंचामृत केलेला आहे. पंचामृताचा अभिषेक घालून आपण देव ह्या पानावर, नागवेलीच्या पानावर, आपण खाऊच्या पानावर आपण देवाची स्थापना करायची आहे. अशा प्रकारे हे करून आपण हे घटाची म्हणजे घट हे एका बाजूला घट बसवायचा आहे आणि एका बाजूला देवाची पूजा करायची आहे. त्याचे मी वेगवेगळे 2 व्हिडिओ करणार आहे. ते व्हिडिओ पहा आणि लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री दुर्गाय नमः. धन्यवाद, धन्यवाद.